मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा ऐतिहासिक पहिल्यांदाच सर्वात मोठा विजय. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी उलटफेर सध्या पाहायला मिळते. बघूया सविस्तर बातम्या नेमक्या काय घडल्यात आज दिल्लीच्या ठिकाणी उद्धव ठाकरेंचं राज्य. 1 रुपयात पीक विमा योजनेत अनेकांनी सरकारला चुनाच लावला. योजना गुंडाळण्याचे अजित पवार यांची सुतोवाच, अखेर कबुलीच दिली या घोळाची. अलिबागच्या अविनाश ओक आत्महत्येला किरीट सोमय्या जबाबदार. कारवाईच्या मागणीमुळे मंत्रालयासमोर वृद्धांचं झालं आंदोलन सुरू. किरीट सोमय्यांना अटक होणार का एक लक्ष. आपलेच पैसे काढायला आणि मोजायलाही द्यावे लागणार पैसे. एटीएम महागणार, बॅलन्स चेक करण्यासाठीही खिसा कापला जाणार. मोदी सरकारचा पुन्हा एकदा सर्वसामान्यांवरती बॉम्ब. धर्मादाय रुग्णालयांना डिपॉझिट घेण्यास निर्बंध. अनामतसाठी उपचार नाकारता येणार नाहीत. आपत्कालीन उपचारांमध्ये गर्भवतींचा समावेश असल्याचंही त्यांनी फटकारलं. 500 रुपयात मत विकणाऱ्यांनी मला धर्म शिकवू नये. अभिनेत्री राजेश्वरी खरातचा ट्रोलर्सना सडेतोड जबाब. महाराष्ट्रात खळबळ. मित्रांच्या विकासासाठी भाजपला महाराष्ट्राची सत्ता हवी होती. जवाहर सरकार यांचा प्रहार जोरदार. महाराष्ट्रात भाजप शिंदेवरती ओढले ताशेरे. उत्तरेकडील राज्यांना मराठी भाषा अनिवार्य करा, हिंदी भाषेला 8000 व्यक्तींचा विरोध. 20 संस्था आणि संघटनांचीही हिंदी अनिवार्यता विरोधात मोहीम सुरू. महाराष्ट्रात मराठीच का शिकवा. प्रेक्षकांना आनंद मिळतोय तोपर्यंत काम करत राहणार. अशोक सराफ यांनी मानले प्रेक्षकांचे थेट आभार. चित्रपताका महोत्सवाला दणक्यात झाली सुरुवात. पेट्रोल डिझेलच्या गाड्या हद्दपार केल्यास देशाच्या अर्थव्यवस्थेवरती होणार परिणाम. हायकोर्टात परिवहन विभागाचे थेट प्रतिज्ञापत्र सादर. मुंबईतील रस्त्यांच्या भ्रष्टाचाराला एजन्सी जबाबदार. आदित्य ठाकरे यांनी केली मुंबईतील रस्त्यांच्या कामाची प्रत्यक्ष जाऊन पाहणी. मुंबईकरांना भावतात आदित्य ठाकरे. सावंत बंधूंमध्ये वाद. शिंदेची माढ्यातील कार्यक्रमाला दांडी. शिंदे बंधूंची शिंदेगटातून हकालपट्टी होणार का? आता याकडे सर्वांचं लागले लक्ष.
परराज्यातील लॉटरीच्या आक्रमणामुळे महाराष्ट्र राज्य लॉटरी देशोधडीला. आता केरळ पॅटर्नच्या अभ्यासासाठी समिती. सुधीर मुनगंटीवार आहेत समितीचे अध्यक्ष. गद्दारांना चारी मुंड्या चीत करणारच, कडवट निष्ठावंत कार्यकर्ते मातोश्रीच्या पाठीशी. नवी मुंबईतील शिवसैनिकांचा थेट काल निर्धार जाहीर. मुंबईत शिवसेना पुन्हा का टाकणार. महावितरणवरती कल्याणच्या शिवसैनिकांची थेट धडक. उद्धव ठाकरेंची शिवसैनिकांना सर्वसामान्यांच्या मदतीला. भोंगळ कारभार सुधारा अन्यथा कार्यालयांना टाळे ठोकू, ठाकरे आक्रमक. अश्विनी बिद्रे यांना अखेर न्याय. खुनी अभय कुरुंदकरला जन्मठेप. लाकूड कापण्याच्या कटरने केले होते अश्विनीचे तुकडे तुकडे. राष्ट्रवादीतही मनोमिलनाचे थेट वारे. पवार काका पुतण्याची 15 दिवसात तिसरी भेट. अजित पवार म्हणतात, बाकीच्यांनी फार काही चर्चा करण्याची गरज वाटत नाही, आम्ही एकत्र आहोत. निवडणूक यंत्रणेत मोठा घोटाळा. राहुल गांधींचा थेट परदेशात जाऊन महाराष्ट्र देशाच्या राजकारणावरती मोठं भाष्य. महाराष्ट्राचे उदाहरण देत निवडणूक आयोगाच्या निष्पक्षतेवरती प्रश्न. शिवसेनेसोबतच्या संभाव्य युतीबाबत भाष्य करू नका, राज ठाकरे यांचे त्यांच्या नेत्यांना थेट आदेश. मनसेचे विरोध व समर्थन असलेले नेते कोण कोण, लिस्ट काढा. गरज सरो वैद्य मरो, उद्धव ठाकरेंची ही नीती. कदम यांची जोरदार टीका. योगेश कदमांना शिवसैनिकांनी सोशल मीडियावरती केले ट्रोल. गर्दी जमवणारा नेता राहिला नसल्याने राज ठाकरेंची आठवण. खासदार म्हस्के यांची उद्धव ठाकरेंवर टीका. मात्र दोन्ही बंधू एकच आहेत, राऊत पुन्हा एकदा कडाडले. राहुल गांधींनी परदेशात भारताची बदनामी करू नये, देवेंद्र फडणवीस यांचा राहुल गांधींना सल्ला. विधानसभा निवडणुकीतील वाढीव मतदानाबाबत अमेरिकेत केलं होतं त्यांनी मोठं भाष्य. मुंबईवरील 26/11 हल्ल्यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा हात. भाजप उपाध्यक्ष माधव भंडारींचा आरोप. चौकशी करण्याचे थेट आदेश. खुशाल चौकशी करा, अजित पवार. मुंबई, ठाण्यासह सर्व महापालिका क्षेत्रात धावणार बाईक टॅक्सी. 12 वर्षाखालील मुला-मुलींना सेवेचा लाभ घेण्यास मनाई. बाईक टॅक्सी सेवेस वयाची आणि अंतराची मर्यादा. दराबाबत मात्र संभ्रम.
महाराष्ट्राच्या निवडणुकीत गडबड, निवडणूक आयोगाची तडजोड झाल्याची माहिती. राहुल गांधी यांच्या अमेरिकेतील आरोपाने राजकीय वातावरण तापलं. अमेरिकेत देखील खळबळ. काय होणार याकडे लक्ष. मनसेच्या कार्यक्रमाचे आदित्य ठाकरेंना निमंत्रण. दोन्ही बंधू एकत्र येण्या अगोदरच आदित्य ठाकरेंना जवळ केल्याने मनसे आणि शिवसेना युती दृष्टिक्षेपात. भाजप अध्यक्षपदासाठी संघाच्या अंतिम मंजुरीची प्रतीक्षा. सरसंघचालक भागवत यांच्या उद्याच्या दौऱ्याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष. कोण होणार अध्यक्ष याकडे लक्ष. जलजीवन योजनेत मोठा भ्रष्टाचार, काँग्रेसचा आरोप. एका नळाचा खर्च 30,000वरून 1 लाखांवरती गेल्यामुळे सध्या कोण पैसे खाते चौकशी करा, हर्षवर्धन सपकाळ. आम्हाला हिंदी भाषाच नको, राज्यातील 20 संघटनांचा थेट विरोध. 8400 नागरिकांचे थेट सरकारला प्रश्न. त्यामुळे मराठी भाषा फक्त राहणार अनिवार्य भाषा. डॉक्टर शिरीष वळसंगकरांनी आत्महत्येपूर्वी तासभर अगोदर बदलले मृत्यूपत्र. विश्वसनीय सूत्रांची माहिती. मनाची तयारी करूनच घेतला टोकाचा निर्णय. आमच्यावर संसदीय अधिकारांमध्ये हस्तक्षेप केल्याचा आरोप होतोय, सर्वोच्च न्यायालयाकडून चिंता व्यक्त. उपराष्ट्रपती धनखड दुबे यांच्या वक्तव्यानंतर केली सर्वोच्च न्यायालयाने टिप्पणी. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याने शिंदे गट आणि भाजपात सर्वात मोठी खळबळ उडाली असून या दोघांना वाटतं की उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येऊ नये, तर आले तर आपलं काही शिजणार नाही, त्यामुळे त्यांच्या युतीला विरोध होतोय. आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र यावेत का? आपल्या प्रतिक्रिया द्या.